आकाशची नजर हांडीवर. फुटली फुटली, एक नंबर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आणि सर्वांना गोविंदाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुमच्यासमोर मी घेऊन येणार आहे तो म्हणजे आज आगळी वेगळी एक प्रथा. गोविंदा एक्सप्लोअर करण्यासाठी मी आलोय ते म्हणजे alibag तालुक्यातील kurdus या गावामध्ये. इथे ना एकदम वेगळ्या प्रकारची गोविंदा तुम्हाला आज बघायला भेटेल. म्हणजे विहीर असते, खोल विहीर, आणि त्या विहिरीच्या वरती ना दोरीला लटकवलेली हंडी असते आणि दोन लोक असतात ना, एका माणसाला खांद्यावर घेतात आणि त्याला असं फेकतात एकदम हवेत आणि तो हवेमध्ये त्या हंडीला टच करतो आणि जो कोणी ग्रुप त्या हंडीला पहिला टच करेल ना त्यांना हंडी फोडायचा मान असतो. तर चला आता तुम्हाला kurdus गावातील एक आगळी वेगळी परंपरा दाखवतो. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय ते म्हणजे आपण आपल्या लोकेशनवर. आणि ही बघा इथे तुम्हाला मोठी विहीर दिसते आणि त्या विहिरीच्या वरती ही बघा दही हंडी लटकवलेली दिसते आणि याची हाईट बघा म्हणजे 3-4 थर होतील आरामात आणि एवढ्या उंच झेप घेऊन ही हंडी फोडायची आहे. आणि सगळे kurdus गावचे पोरं आहेत ना ती सगळे रेडी आहेत आणि यांची टीम असते. आता जी कोणी टीम पहिला या हंडीला हात लावेल ना त्या ग्रुपला ही हंडी फोडण्याचा मान दिला जातो. आणि पब्लिक बघा काय आहे. हा बघा पहिला ग्रुप आला आता. आणि मित्रांनो गोविंदाला सुरुवात करण्याच्या अगोदर देवाला मानपान दिला जातो आणि नारळ फोडलाय हा बघा. तर चला मित्रांनो सुरुवात झाली ते म्हणजे हांडीला आणि पहिला ग्रुप रेडी आहे. बघू हांडीपर्यंत पोहोचते की नाही.
ध्येय मात्र मोठं आहे, परंतु यशस्वी होत
पहिल्याच राऊंडला हांडी भरपूर वरती आहे, कोण पोहोचेल वाटत नाही. आता मित्रांनो दुसरी टीम आली, हे बघा हे पॉवरफुल आहेत. बघू आता हे ट्राय करतात. आणि 4 जणांची एक टीम असते मित्रांनो. बोल बजरंग बली की जय. आणि हांडीचा अंतर पण जास्त आहे मित्रांनो. बघा कशा पद्धतीने सेट होतात. नाही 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 नाही, जजमेंट बसला नाही त्यांचा. आता तिसरी टीम आलेली आहे मित्रांनो, 9 स्टार गोविंदा पथक. बघू कसा करतायत प्रयत्न. हे बघा खालून अशा प्रकारे बुश देतात.
आणि प्रयत्न आहे तो 9 स्टार गोविंदा पथकाचा. 10 नंबरचा जर्सी घेतलेला हा उदय.
नाही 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 नाही, टेक्निक चुकली.
महेश आणि त्यांची संपूर्ण कुटुंब पाच गोविंदा पथक या ठिकाणी आहे.
बघा मित्रांनो, अजून एक टीम तयार झाली हंडी फोडायसाठी. बघू कसा आहे प्रयत्न यांचा. ओ हो, एक नंबर, एक नंबर, एकदम जबरदस्त असा प्रयत्न होता. एकदम जवळून गेला हात त्याचा.
शेवटला पिवळे आणि जम्मू आपण तयारीत राहायचं आहे.
तर दादा, तुमचा पहिला प्रयत्न होता, पहिला प्रयत्न अयशस्वी झाला, तर काय आता दुसरा काय चान्स तुम्ही यावर्षी नवीन गोविंद तुम्हाला भेटेल का? या हंडीचा मान घेणार का तुम्ही आता पुढे?
आम्ही हंडीचा मान घेण्याचा प्रयत्न करतोय, कारण जो माझा पार्थ पुतण्या आहे तो थोडासा लवचिक आहे, चांगली उडी जाते त्याची, आणि त्याच्यामुळं त्याला सांगितलं की आपण फोडण्याचा नक्कीच प्रयत्न करायचा आणि जेणेकरून हे दहीहंडीला जर हात लावला तर यश आपल्यालाच मिळेल.
करू. ओके, ठीक आहे, ठीक आहे,
आणि तुम्ही पण एकदम दोघं मजबूत आहात खाली, त्याच्यामुळे त्याला नेक्स्ट ट्राय मध्ये नक्की वरती उडवाल. Best of luck, best of luck.
फौजी आहे, एक्समॅन आहे.
तुमचं नाव काय?
माझा गुरुनाथ शिरमकर, मी केंद्र प्रमुख आहे. हा फौजी आहे, रिटायर्ड फौजी.
महेश महेश शिरमकर.
तुम्ही फौजी आहात म्हणजे नक्की नक्की तुम्हाला यश नक्की भेटणार.
हा.
हंडी जर फोडायची असेल तर खालचा बेसच मजबूत पाहिजे.
एकदम जबरदस्त प्रयत्न केला दोघांनी पण. ही हंडी फोडलेली आहे. आबा यांनी 5 वर्ष सलग फोडली त्या पोराने. हा, 5 वर्षाचा मानकरी आपल्या समोर दिसतोय मित्रांनो. हा बघा, याच टीमने सलग 5 वर्ष या हंडीचा मान पटकावलेला आहे. Same team.
Viraj, गौरव आणि
नजर बघा काय मित्रांनो, त्याची नजर हंडीवर आहे, लक्ष एकच आहे, हंडी. बघू आता ट्राय कसे यांची. 1 2, ओ हो, एक नंबर.
पण मित्रांनो, थोडी चुकीची इन्फॉर्मेशन आहे. 6 नाही 10, सलग 10 वर्ष.
5, 10, सलग 10 वर्ष, सलग 10 वर्ष,
फक्त सलग 7 वर्ष दहीहंडी आकाश फोडतोय. त्याच्या आधी ती सलग 3 वर्ष गौरवनी फोडली होती. म्हणजे आमचंच मंडळाने सलग 10 वर्ष, यंदा जर आम्ही फोडली तर सलग 11 वर्ष असेल.
10 वर्ष पडली.
आणि ही दहीहंडी बहुतेक आम्हीच फोडणार नक्की,
नक्की नक्की.
कितव्या प्रयत्नात तरी पण, कितव्या प्रयत्नात तरी फोडू शकता?
100%.
आता तुम्हाला पहिल्या ह्याच्याने अंदाज आला असेल.
ऍक्च्युली आम्ही काय प्रॅक्टिस केले नाही, त्याच्यामुळं थोडे 10-12 तर प्रयत्न होत लागतील.
आणि मी काय म्हणतो, ही जी हंडीची हाईट आहे ती कायम शेवटपर्यंत एवढीच ठेवतात की थोडी खाली पण करतील नंतर?
कारण बघा, आता सर्व लोक बाहेरून आलेले आहेत, तर आम्ही त्यांना जास्त वेळ थांबू शकत नाही.
हा,
तर म्हणजे जर वाटला तर थोडी हाईट खाली गेली जाईल, आस्ते आस्ते स्टेप वाईज खाली गेली जाईल. नंतर ज्याचा हात लागेल तो विन असेल.
Okay okay. आणि तुमचा खालचा बेस पण मजबूत आहे, म्हणजे खाली जी तुम्ही माणसं आहेत ते एकदम मजबूत पेलवान आहात, त्याच्यामुळे तुम्ही त्याला वरती उठवता.
ओके, चल, बेस्ट ऑफ तुम्हाला.
ऍक्च्युली आम्ही 10 वर्ष ही दहीहंडी फोडले, त्यामुळे आमचा एक जो जंप असतो तो बसलेला आहे, त्यामुळे आम्हाला काय वाटत नाही. आम्ही काय प्रॅक्टिस केले नाही, पण 10-12 10व्या 12व्या ट्रायला तर दहीहंडी फोडू एवढा नक्की.
आणि हा जो
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you.
आणि हा जो तुमच्या गावात सण साजरा करतात तो अतिशय खूप सुंदर आहे, आम्हाला खूप आवडला.
खरंच आम्हाला पण खूप आवडतो की तुमच्यासारखे लोक येऊन आमचा हा सण आणि ही आमची दहीहंडी साता समुद्राच्या पलीकडे घेऊन जातात. आम्हाला सुद्धा खूप गर्व आहे की आम्ही या गावात जन्म घेतलाय. खरंच आम्हाला अभिमानाने सांगू, आम्ही kurdus करा.
फक्त मागे द्या लक्ष, कारण थोडंफार.
आणि मित्रांनो, आपले मगाचे फौजी दादा आलेले आहेत, हे टफ देतील बहुतेक. ओ, मस्त प्रयत्न होता. ओ नाही नाही नाही, जाम कमी पडली. आता आपली जी हंडी आहे ना ती थोडी खाली उतरवली, ही बघा इकडनं खाली उतरवली आणि जेवढे 7 किंवा 8 ग्रुप आहेत ना त्यांच्या चिठ्ठ्या उडवल्यात.
तिसरा आहे देऊळ.
आता ज्याचा कोणाचा पहिला चिठ्ठीमध्ये नंबर येईल ना त्याला पहिला चान्स दिला जाईल.
बाळ गोपाळ.
चला मित्रांनो, आता पुन्हा एकदा या थरारक खेळाला सुरुवात झाली आणि हा जो संघ आहे ना त्यांचा चिठ्ठीमध्ये पहिला नंबर आला, त्याच्यामुळे त्यांना प्रयत्न करायची पहिली संधी. आणि या ग्रुपचे जे खाली असणारे 2 बादशाह आहेत ना ते एकदम मजबूत आहेत, त्याच्यामुळे या छोट्याला फेकू शकतात ते वरती. चला मित्रांनो, चिठ्ठीमध्ये पहिला नंबर आला यांचा आणि ओ हो हो हो, पहिलाच प्रयत्न फेल गेलाय त्यांचा. म्हणजे बरेचसे जवळ पोचलेले, थोडा अंतर कमी पडलंय. नाही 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 नाही.
चला, देऊळ प्रयत्न केला नाही तर तुम्ही दुसऱ्या
चला मित्रांनो, तिसरा ग्रुप पण रेडी आहे प्रयत्न करण्यासाठी. बघूया आता हे बाजी मारतात की नाही. ओ हो हो हो, भरपूर कमी अंतर पडलं अजून.
अतिशय सुंदर प्रयत्न या ठिकाणी. चला पुढे. नंतर पार्थ गोविंदा पथक. धन्यवाद नौका संघ. चला पार्थ.
ओ चला पुन्हा एकदा आकाश आलाय,
आकाशने हंडी पडली तर 1000 रुपये भाविक कडून.
बघू आकाशचा हा प्रयत्न कसा ठरतोय.
एक नंबर, थोडक्यासाठी वाचली, थोडक्यासाठी, एकदम जवळ होता.
पाटील यांनी समाज
आता बघूया ही टीम काय प्रयत्न करते.
स्मरणार्थ
आकाश तर एकदम जवळ आला होता.
दिलेल्या आहे. शिवाय
ओ नाही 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 नाही,
पाणी सुद्धा पडलेलं नाही.
ओ! प्रत्येक टीम एकदम जीवापासून प्रयत्न करताना दिसते मित्रांनो, पण अजूनपर्यंत कोणाला यश आलंय नाही. ओ हो हो हो, मंडळी आता हंडी आहे ना ती 6 इंच खाली घेतली आणि आता असा नियम आहे, 7 किंवा 8 ग्रुप आहेत ना, त्याच्यातले जर 3 ग्रुपनी जर या हंडीला हात लावला ना, टच जरी केला ना, तरी त्यांना फायनल राऊंडमध्ये सहभाग मिळणार आहे. बघू आता कोणते ते 3 ग्रुप आहेत जे या हंडीला स्पर्श करतील. ओ, आणि मित्रांनो दुसरा नियम असा की 8 ग्रुप आहेत, त्यांच्यापैकी जर एकाच ग्रुपने जर याला टच केला ना तर तो विजेता ठरेल आणि 8 पैकी जर 3 ग्रुपने जर याला टच केला ना तर त्यांच्यामध्ये फायनल होईल परत. बघू मित्रांनो आता आकाश आलाय, आकाशने जर आता टच केली तर विजेता आकाश. 3 2 1, बजरंग बली की जय. अरे बाप रे, एक नंबर झाला वाटतं, टच झाले, हंडीला टच झाला. आणि जल्लोष बघा मित्रांनो, आकाशने टच केलाय. नाही नाही नाही, टच नाही झालाय.
चान्स असणार आहे.
ओ जबरदस्त,
चला शिवशंभो शिवशंभो बिडबाव.
आई ग, थोड्यासाठी वाचले. ओ चांगला प्रयत्न ठरला आपण. ओ हो हो, आणि आकाश नंतर जर कोणी दुसरा हंडी फोडू शकत असेल ना तर हा मुलगा छोटा. पण गणपती बाप्पा.
ए भाई.
आकाशची नजर हांडीवर. फुटली फुटली, एक नंबर. फायनली विजेता ठरलाय तो म्हणजे आकाश. आणि गावकऱ्यांचा जल्लोष बघा, सगळी पोरं आहेत ना ती या विहिरीमध्ये उड्या मारून त्यांचा आनंद व्यक्त करताना दिसतंय तुम्हाला. मी बोललो होतो आकाश 100% हंडी फोडणार. चालेल, एक नंबर. 2.5 ते 3 तास गेले आपली ही हंडी फुटायला, पण भरपूर मजा आली.
परंतु एकच गोविंदा हात लावला तर तोच विजेता होणार आहे, एक लक्षात ठेवा. आतापर्यंत लोक
मित्रांनो, असं वाटलं की खेळ संपलाय, पण खेळ अजून संपलाय नाही. जर या ग्रुपनी जर त्या हंडीला टच केला तर त्यांना पण फायनल राऊंड मध्ये चान्स भेटेल, पण चान्स नाही भेटणार, कारण की यांचा हात टच होईल असं वाटत नाही मला.
तयारी पाहिजे, चला लवकर.
दुसरा ग्रुप कोणताही हंडीला टच करू शकेल? नाही नाही.
9 स्टार.
बघूया मित्रांनो, आईच्या गावात एवढी उंच झेप मारली ना मित्रांनो की तो डायरेक्ट तिथून या विहिरीच्या कटोरीवर येऊन पडला. Okay okay, no problem.
शेवटी शेवटी काय कमाल पाहायला मिळेल, अपेक्षा आहे. नाही.
आणि विजेता घोषित झालेला आहे मित्रांनो, तो म्हणजे आकाश, कारण की बाकीच्या कुठल्याच ग्रुपने हांडीला टच नाही केलाय आणि हांडी फोडायचा जो मान असतो तो आता आकाशला दिलेला आहे. आणि आता पावसाची पण सुरुवात झालेली आहे मेन टाइमामध्ये. आणि आता आकाश हांडी फोडणार आहे मित्रांनो, कारण की त्याने सगळ्या ग्रुपच्या अगोदर हांडीला टच केलाय आणि त्यालाच आता तो मिळतोय तो म्हणजे मान.
या ठिकाणी सन्मानित करायचं आहे.
मित्रांनो, दहीहंडी तर एकदम भारी झाली. मी फर्स्ट टाइम आलो होतो, दरवर्षी येईन. आणि तुम्हाला पण यायचं असेल तर नक्की या. डिस्क्रिप्शनमध्ये मी लोकेशन देतो. आणि तुम्हाला ही दहीहंडी कशी वाटली, काहीतरी नवीन बघायला भेटलं असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आकाश भावासाठी लिहा गोविंदा गोपाला.